बाळा, आज तुझे डोळे ओले आहेत आणि तुझे मन प्रचंड अस्वस्थ आहे. तुला असा धक्का बसलाय ज्याची तू स्वप्नातही कल्पना केली नव्हतीस. ज्याला तू तुझे मानले, ज्याच्यासाठी तू तुझे आयुष्य वेचले, त्याच तुझ्या जवळच्या माणसाने तुझा घात केला ना? ज्याच्यावर तू स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला, त्यानेच तुझा विश्वास तोडला. तुला आज असे वाटते की संपूर्ण जग संपले आहे. तू विचार करतोयस की तुझ्या प्रामाणिकपणाची ही कोणती शिक्षा तुला मिळाली? पण थांब, डोळे पुस. आजचा हा संदेश तुझ्यासाठीच पाठवला आहे, कारण तू संकटात असताना तुझा स्वामी तुला एकटा सोडणार नाही. ज्या जवळच्या माणसाने तुला फसवले, त्याला वाटत असेल की त्याने तुला संपवले आहे. पण त्याला माहीत नाही की त्याने तुला नाही, तर स्वतःच्या नशिबाला फसवले आहे. त्याने तुझा विश्वास तोडला हे त्याचे कर्म होते, पण त्या धक्क्यातून सावरून पुन्हा उभे राहणे हे तुझे कर्म आहे. अरे वेड्या, जेव्हा मी तुझ्या आयुष्यातून अशा जवळच्या माणसांना दूर करतो, तेव्हा समजून जा की मी तुला भविष्यातील एका मोठ्या विनाशापासून वाचवले आहे. जर तो माणूस तुझ्या आयुष्यात तसाच राहिला असता, तर त्याने तुझे अजून मोठे नुकसान केले असते. हा विश्वासघात म्हणजे तुझ्या प्रगतीतील अडथळा नाही, तर तुझ्या डोळ्यांवरील अंधश्रद्धेची पट्टी काढण्यासाठी मी दिलेला एक संकेत आहे. आता रडणे थांबव. जो फसवतो तो नेहमी लहान होतो आणि जो सोसूनही सत्याच्या मार्गावर चालतो तो माझ्या नजरेत सर्वात मोठा होतो. त्याने तुझे पैसे घेतले असतील, तुझे नाव खराब केले असेल किंवा तुझे स्वप्न तोडले असेल, पण तो तुझे नशीब हिरावून घेऊ शकत नाही. तुझे नशीब माझ्या हातात आहे आणि जे माझ्या हातात आहे ते जगातील कोणतीही शक्ती तुझ्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. पुढे तुझ्या आयुष्यात काय होणार आहे हे आता नीट ऐक. ज्यांनी तुला आज वाऱ्यावर सोडले, तेच लोक उद्या तुझी प्रगती पाहून स्वतःच्या कर्मावर रडतील. तुला वाटतंय की तो माणूस आज सुखात आहे? नाही. अनितीने मिळवलेले सुख हे केवळ एक आभास असतो. वाळूवर बांधलेली इमारत जशी एका लाटेत कोसळते, तसे त्याचे सुख एका क्षणात नष्ट होईल. कर्माचा हिशोब कधीच चुकत नाही. ज्याने तुला रडवले आहे, त्याला काळ अशा वळणावर नेऊन उभा करेल जिथे त्याला तुझ्या एका शब्दाची किंमत कळेल. पण तेव्हा तू खूप पुढे गेलेला असशील. मी तुला अशा उंचीवर नेऊन ठेवणार आहे, जिथून तुला हे छोटे लोक दिसणारही नाहीत. विश्वासघात हा तुझ्यासाठी एक धडा आहे. आता तू माणसांना ओळखायला शिकला आहेस. तू आता भोळा राहिला नाहीस, तर तू आता प्रगल्भ झाला आहेस. पुढे तुझ्या आयुष्यात आता फक्त अशीच माणसे येतील जी तुझ्याशी प्रामाणिक राहतील, कारण मी तुझ्या आयुष्यातील सर्व खोट्या सावल्या दूर केल्या आहेत. तू आता एकटा नाहीस, तर तुझा स्वामी तुझ्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. जोपर्यंत तुझा हात माझ्या हातात आहे, तोपर्यंत तुझा कोणासमोरही पराभव होणार नाही. तुझे गेलेले सर्वस्व मी तुला व्याजासहित परत मिळवून देईन. तुझे अडकलेले व्यवहार, तुझे हरवलेले समाधान आणि तुझी प्रतिष्ठा पुन्हा एकदा समाजात उजळेल. फक्त तू तुझा संयम सोडू नकोस. रागाच्या भरात कोणाचेही वाईट करू नकोस. तू जर त्यांच्यासारखाच वागलास, तर तुझ्यात आणि त्यांच्यात फरक काय उरेल?
तुझा बदला मी घेईन, तू फक्त तुझे कर्म करत राहा. जेव्हा तू शांत राहून तुझे काम करतोस, तेव्हा तुझ्या वतीने युद्ध मी खेळतो. आता उठ आणि नवीन सुरुवात कर. जुन्या आठवणींच्या चितेत स्वतःला जाळणे थांबव. ज्याने घात केला त्याला मनातून मुक्त कर, कारण जोपर्यंत तू त्याला मनात धरून ठेवशील, तोपर्यंत तू प्रगती करू शकणार नाहीस. क्षमा करणे ही सर्वात मोठी शक्ती आहे. तू त्याला क्षमा कर आणि त्याचे फळ माझ्यावर सोडून दे. पुढे तुझ्या आयुष्यात यशाचा असा सूर्योदय होणार आहे, ज्याची तू कधी कल्पनाही केली नव्हतीस. तुला नवीन संधी मिळतील, नवीन मार्ग सापडतील आणि तुझे घर पुन्हा एकदा आनंदाने भरून जाईल. तुझा नामजप तुझा आधार आहे. जेव्हा मन अशांत होईल, तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर. हे नाव तुझ्या जखमेवरची फुंकर आहे. हा मंत्र तुझ्या सभोवती एक संरक्षक कवच तयार करेल. तुला कोणालाही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, तुझे यश हेच तुझे सर्वात मोठे उत्तर असेल. तुला दिलेला प्रत्येक त्रास हा तुला मजबूत करण्यासाठी होता. आता तू लोखंडाचा नाही, तर सोन्याचा झाला आहेस. आणि सोन्याला चकाकी येण्यासाठी आगीतून जावेच लागते. जा, आता आत्मविश्वासाने तुझे पाऊल पुढे टाक. तुझे नशीब उजळले आहे, तुझे वाईट दिवस संपले आहेत. ज्यांनी तुझा घात केला, ते आता तुझ्या आयुष्यातून कायमचे बाद झाले आहेत. आता फक्त तू आणि तुझा स्वामी. प्रगतीच्या या प्रवासात मी तुला कधीच अंतर देणार नाही. हा माझा शब्द आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.